नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तीनशे पन्नास रोज बोलले जाणारे English Sentences. फक्त ह्या छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करा व पाठांतर करा, तुम्हाला इंग्रजी आलीच म्हणून समजा. तर आपण सुरू करूया या व्हिडिओला. अच्छा, समजलं.
Oh, I got it.
आम्हाला समजून सांगा.
Tell us more.
तू एकटा आहेस का?
Are you alone?
मी शिकत आहे.
I am sneezing.
मी चांगला बोलतो.
He talks well.
मी एक पुस्तक वाचलं.
I read a book.
कोणी लिहिलं?
Who wrote it?
तू खाशील?
You will eat.
कोणी राजीनामा दिला?
Who resigned?
त्याला ते आवडलं.
He liked that.
का ते देव जाणे.
God knows why.
कोण लढेल?
Who'll fight?
किती सुंदर.
How beautiful.
भात शिजव.
Cook the rice.
तू छोटा आहेस.
You're small.
मला कर्जाची गरज आहे.
I need a loan.
लवकर कर दिनेश.
Hurry up, Dinesh.
अजून काही?
Anything else?
मी सुरेशशी खोटं बोललो.
I lied to Suresh.
Gita करू शकेल का?
Can Geeta do it?
परत ये बरं का.
Come back, okay.
राजेशला कोणी पाठवलं?
Who sent Rajesh?
त्याने एक खड्डा खोदला.
He dug a hole.
कोण रडतंय?
Who's crying?
ते मेले आहेत का?
Are they dead?
मी जेवण बनवलं आहे.
I made dinner.
उद्या ये.
Come tomorrow.
मी काही केलं नाही.
I did nothing.
ते नंतर कर.
Do that later.
तू थकलास का?
Are you tired?
गौरीला माहीत आहे का?
Does Gauri know?
हे करू नका.
Don't do this.
माझ्या बरोबर नाच.
Dance with me.
कोण येत आहे?
Who's coming?
मी लक्ष वळवलं.
I looked away.
Me phone केला नाही.
I didn't call.
ते उघडू नकोस.
Don't open it.
तो खूप आजारी आहे.
He's very ill.
खा आणि P.
Eat and drink.
मला फोन करू नको.
Don't call me.
मला सर्दी झाली आहे.
I have a cold.
काहीतरी खा.
Eat something.
लवकर कर.
Do it quickly.
Phule फुलतात.
Flowers bloom.
तुला कोणी पाठवलं?
Who sent you?
मला एक दिवस द्या.
Give me a day.
ते घरी आण.
Bring it home.
कोणाला भूक लागली?
Who's hungry?
सागराला कोणी सांगितलं?
Who told Sagar?
ते मला दे.
Give me those.
कपडे काढ.
Get undressed.
थोडासा चहा घ्या.
Have some tea.
तो आंधळा झाला.
He went blind.
मला दे.
Give it to me.
तो पकडला गेला.
He got caught.
त्याला वेळ दे.
Give him time.
आत येऊ नको.
Don't come in.
त्याच्याकडे एक पुस्तक आहे.
He has a book.
मी माझे केस रंगवतो.
I dye my hair.
तो माझा बॉस आहे.
He is my boss.
तो वाचत आहे.
He is reading.
तुला कोणी सांगितलं?
Who told you?
हे चालेल का?
Will this do?
त्याला बरेच काही माहीत आहे.
He knows lots.
तो चोर आहे.
He is a thief.
मला नंतर बोलाव.
Call me later.
तो अभ्यास करतोय.
He's studying.
तो तुझा मुलगा आहे.
He's your son.
इथे कोण होतं?
Who was here?
तू चांगला आहेस.
You are good.
त्याच्या नाकातून रक्त आलं.
His nose bled.
तो माझ्याशी खोटं बोलला.
He lied to me.
हे कसं असू शकते?
How can it be?
माझ्याकडे अंगठी आहे.
I have a ring.
मी श्रीमंत झालो.
I became rich.
त्याने मला फसवलं.
He tricked me.
मला नाचता येत नाही.
I can't dance.
मी खूप रडलो.
I cried a lot.
तो कोण होता?
Who was that?
तुला उशीर झाला.
You are late.
मी पुन्हा रडलो.
I cried again.
तो निर्दोष आहे.
He's innocent.
तो घरी आहे.
He is at home.
Horn वाजव.
Blow the horn.
मला माहीत नाही.
I didn't know.
मी सारिकाकडे दुर्लक्ष केले.
I ignored Sarika.
मी थांबलो नाही.
I didn't stop.
मी नेहमीच चालतो.
I always walk.
मला स्वप्न पडत नाहीत.
I don't dream.
मी कोणालाही भीत नाही.
I fear no one.
कोण जिंकेल?
Who will win?
तू श्रीमंत आहेस.
You are rich.
मला एक नोकरी मिळाली.
I found a job.
मी ते नाकारलं.
I denied that.
कोण पळून गेलं?
Who ran away?
मी तुझ्याशी खोटं बोललो.
I lied to you.
तू जाऊ शकत नाहीस.
You can't go.
मी स्वप्न बघतोय का?
Am I dreaming?
मला सांगू नका.
Don't tell me.
मी धावत बाहेर गेलो.
I ran outside.
मला भरपूर स्वप्न पडतात.
I dream a lot.
येऊन खाली बस.
Come sit down.
टाकू नकोस.
Don't drop it.
आम्ही ते करून बघितलं.
We tried that.
ते माझे होते.
That was mine.
ती येईल का?
Will she come?
ती खाली वाकली.
She bent down.
मी निवडून आलो होतो.
I was elected.
मला ते आठवते.
I remember it.
मी तुला मदत करीन.
I'll help you.
मी एक कुत्रा पाहिला.
I saw a dog.
मी कारने गेलो.
I went by car.
ते माझे नाहीये.
It isn't mine.
ते खरं नाही.
It isn't real.
मला कोणीतरी दिसलं.
I saw someone.
मी आत गेलो.
I went inside.
मी अनाथ आहे.
I'm an orphan.
ते गणेशला ओळखतात.
They know Ganesh.
ती घरी गेली.
She went home.
किती गोड आहे.
It's so sweet.
ती आताच निघाली.
She just left.
खूपच काळोख आहे.
It's too dark.
तुला यावंच लागेल.
You must come.
मी एक पुस्तक विकलं.
I sold a book.
मी ऐकेन.
I will listen.
एक मिनिट थांब.
Wait a minute.
मी विसराळू आहे.
I'm forgetful.
तो मूर्खपणा होता.
It was stupid.
घंटी वाजली.
The bell rang.
मला जाऊ द्या.
Allow me to go.
स्वतःला वाचव.
Save yourself.
माझ्याकडे पाठव.
Send it to me.
मला एक पुस्तक हवे आहे.
I want a book.
मी तुला उठवलं.
I woke you up.
मी त्याला मदत करते.
She helps him.
मी माझ्या गाडीत आहे.
I'm in my car.
ते त्याचे नव्हते.
It wasn't his.
खूपच कठीण आहे.
It's too hard.
ते प्रदीपचा तिरस्कार करतात.
They hate Pradeep.
तू आजारी दिसत आहेस.
You look sick.
कोण कुठे होतं?
Who was where?
पुस्तक बंद कर.
Shut the book.
श्वास घे.
Take a breath.
मला खेळायचे आहे.
I want to play.
ते जागे आहेत.
They're awake.
मी हसणार नाही.
I won't laugh.
मी तयार नाही.
I'm not ready.
हे सगळं खरं आहे.
It's all true.
दरवाजा बंद कर.
Shut the door.
ते हो म्हणाले.
They said yes.
ते साफ ठेव.
Keep it clean.
चहा कोणाला हवा आहे?
Who wants tea?
तुझं डोकं वापर.
Use your head.
तू माझा अपमान केलास.
You insult me.
ते कोण करतं?
Who does that?
रमेशकडे एक मांजर आहे.
Ramesh has a cat.
एवढं भरपूर आहे.
That's plenty.
मी अविवाहित आहे.
I'm unmarried.
ती शूर होती.
She was brave.
ते त्याला ओळखतात.
They know him.
हे सोपे होते.
This was easy.
आता शांत रहा.
Now keep calm.
मला जिंकायचं आहे.
I want to win.
मी कविता लिहितो.
I write poems.
मी किती मूर्ख आहे.
I'm so stupid.
इथे गरम आहे.
It's hot here.
तिची मदत कोण करतं?
Who helps her?
चावी सोड.
Leave the key.
राधाने का म्हणून विचारलं?
Radha asked why.
ती कोणाला सापडली?
Who found her?
Ganpat प्रामाणिक आहे.
Ganpat is honest.
सहा वाजेपर्यंत थांब.
Wait till six.
तुम्ही कोठे आहात?
Where are you?
मला आणखी हवे होते.
I wanted more.
हे कोणाचे आहे?
Whose is this?
मी गीताला शोधून काढेन.
I'll find Geeta.
हे शक्य आहे.
It's possible.
ते कुठे आहे?
Where is that?
मोहनला झोपू दे.
Let Mohan sleep.
माझ्याबद्दल काय?
What about me?
तू पोहशील का?
Will you swim?
आमचा उपवास आहे.
We are fasting.
मला कोणी बोलावले?
Who called me?
किती धूळ आहे.
It's so dusty.
आपण निघतोय का?
Are we leaving?
स्पष्टपणे बोल.
Speak clearly.
गैरहजर कोण आहे?
Who is absent?
घरी कोणीही नाही.
No one's home.
कशाला घाबरायचं?
Why be afraid?
मला हे हवे होते.
I wanted this.
मी तुला शोधून काढेन.
I'll find you.
Dheeraj दोषी आहे का?
Is Dheeraj guilty?
ते तेथे नाही.
It's not here.
चला ते ठेवूया.
Let's keep it.
तुम्हाला उशीर झाला होता.
You were late.
मी घरी होतो.
I was at home.
मी प्रथम जाईन.
I'll go first.
हे तुझे आहे का?
Is this yours?
पाऊस पडू शकेल.
It might rain.
माझे डोके दुखत आहे.
My head aches.
तुला कोणी विचारले?
Who asked you?
ते जुळे आहेत.
They're twins.
ती शेवटी आली.
She came last.
मला खोकला झाला आहे.
I have a cough.
तो धोक्यात आहे.
He's in danger.
मी जादू करू शकतो.
I can do magic.
तो तेथे नाही आहे.
He is not here.
मला लिफ्ट दे.
Give me a ride.
सगळे निघून गेले.
Everybody left.
मी माझ्या बायकोला सोडलं.
I left my wife.
तुला माहीत आहे का?
Do you know it?
मी काही म्हटलं नाही.
I said nothing.
तू मला पाहू शकतोस?
Can you see me?
हे पुस्तक लपव.
Hide that book.
गायी गवत खातात.
Cows eat grass.
तू रडत आहेस का?
Are you crying?
मला कॉफीचा वास येत आहे.
I smell coffee.
आम्ही तुला ओळखतो का?
Do we know you?
माझे बोलणे तुला ऐकू येते का?
Do you hear me?
त्याला चार मुली आहेत.
He has four daughters.
मी तुला हरवू शकतो.
I can beat you.
तो आनंदी दिसत आहे.
He looks happy.
मी अजूनही इथेच आहे.
I'm still here.
माझ्या मुलाशी संपर्क साधा.
Contact my son.
Ganesh आता कसा आहे?
How is Ganesh now?
मी म्हणालो ते घेऊन टाक.
I said take it.
गायी दूध देतात.
Cows give milk.
मी उत्तर दिले नाही.
I didn't reply.
काही फरक पडतो का?
Does it matter?
जाऊन रीनाला विचार.
Go and ask Reena.
पळून जाऊ नकोस.
Don't run away.
लवकर परत ये.
Come back soon.
मी विसरणार नाही.
I won't forget.
मी ते केलं आहे.
I have done it.
मी ते दुरुस्त केलं.
I corrected it.
मी तोडलं का?
Did I break it?
तुला मी आवडतो का?
Do you like me?
थोडी झोप घे.
Get some sleep.
ते त्याला दे.
Give it to him.
तुझं काम कसं आहे?
How's your job?
त्याने मागे वळून पाहिले.
He looked back.
तू वेडा आहेस का?
Are you insane?
मी घेईन.
I will take it.
तू विसरलास का?
Did you forget?
उभा राहू नकोस.
Don't stand up.
त्याला नोकरी मिळाली.
He got the job.
ते तिला दे.
Give it to her.
तुझा पाय कसा आहे?
How's your leg?
तो बदलला आहे.
He has changed.
मला जायचे होते.
I wanted to go.
तुला मिळालं का?
Did you get it?
मला सोडून जाऊ नको.
Don't leave me.
त्याला थांबवू नको.
Don't stop him.
पोचला आहे का?
Has it arrived?
तो थकल्यासारखा दिसतोय.
He seems tired.
मी इथे मजा केली.
I had fun here.
त्याने मेहनत केली.
He worked hard.
मी हे खाऊ शकतो का?
Can I eat this?
मला न्याय हवा आहे.
I want justice.
रात्रीचे जेवण तयार आहे.
Dinner's ready.
तिथे जाऊ नको.
Don't go there.
तो श्रीमंत झाला.
He became rich.
त्याला पैशाची गरज आहे.
He needs money.
मी ते केलं नाही.
I didn't do it.
मी रडायला सुरुवात केली.
I began to cry.
मी तुझ्यासाठी आलो.
I came for you.
तो तरुण दिसत आहे.
He looks young.
मी तुमची मदत करू शकतो का?
Can I help you?
मला उत्तर हवी आहेत.
I want answers.
मी मूर्ख नाहीये.
I'm not a fool.
मला याची गरज आहे का?
Do I need this?
वाईट वाटून घेऊ नको.
Don't feel bad.
माझे एक स्वप्न आहे.
I have a dream.
सगळं खा.
Eat everything.
तो तिथे खेळतो.
He plays there.
तो बसने आला.
He came by bus.
मी सुद्धा जात आहे.
I'm going, too.
मला कळलं नाही.
I don't get it.
मी एक पेरू खाल्ला.
I ate a guava.
मी रितेशचा पाठलाग केला.
I followed Ritesh.
हे खरे असू शकते का?
Can it be true?
मी ते बाहेर फेकून दिलं.
I threw it out.
या प्रकारे कर.
Do it this way.
तुला माझी गरज आहे का?
Do you need me?
काम संपव.
Finish the job.
मी ते आता करतो.
I'll do it now.
मी शाळेत जातो.
I go to school.
त्याला पोहता येत नाही.
He cannot swim.
तो खूप बोलतो.
He talks a lot.
मला लाज वाटते.
I feel ashamed.
मी एक टोपी विकत घेतली.
I bought a cap.
मला फुलं आवडतात.
I like flowers.
मला ते माहीत आहे.
I do know that.
Me car भाड्याने घेतली.
I rented a car.
आपण ते करू शकतो का?
Can we do that?
उद्या कर.
Do it tomorrow.
रागावू नकोस.
Don't be angry.
व्हॅनमध्ये जा.
Get in the van.
मी आताच रामला पाहिलं.
I just saw Ram.
तो गायब झाला.
He disappeared.
त्याने एक गाणं गायलं.
He sang a song.
मी झोपलो नाही.
I didn't sleep.
मला आधीच माहीत आहे.
I already know.
तिचे लग्न झाले आहे का?
Is she married?
आम्ही ते दुरुस्त करू.
We'll fix that.
तू कोठे होतास?
Where were you?
समजावयाचा प्रयत्न कर.
Try to explain.
ते जात आहेत.
They are going.
चला मजा करूया.
Let's have fun.
हे जास्त चांगले आहे.
This is better.
तुझं पुस्तक वाच.
Read your book.
मी बेरोजगार आहे.
I'm unemployed.
आज गरमी आहे.
It's hot today.
मी कुठे बसू?
Where do I sit?
किती सोपं आहे.
It's so simple.
मी ते पाहिले आहे.
I've seen that.
हे पुरेसे आहे का?
Is this enough?
Ram घाबरलेला होता का?
Was Ram afraid?
हे मला करू दे.
Let me do this.
मला ते वाचू दे.
Let me read it.
आपण शोधून काढू.
We'll find out.
ते दोघेही काम करतात.
They both work.
ती एकटी आली.
She came alone.
मी शाकाहारी आहे.
I'm vegetarian.
ते शक्य आहे.
It is possible.
ते अजूनही गरम आहे.
It's still hot.
भाव वाढले.
Prices went up.
आम्ही नुकतेच भेटलो आहोत.
We've just met.
हे पुस्तक वाच.
Read this book.
ते स्वप्न होतं का?
Was it a dream?
इंग्रजी सोपी आहे का?
Is English easy?
ते एक स्वप्न होतं.
It was a dream.
ते खूप वजनदार आहे.
It's too heavy.
चला प्रयत्न करून बघूया.
Let's try that.
तू रागावला होतास का?
Were you angry?
ते मदत करतील.
They will help.
ते बेकायदेशीर आहे.
That's illegal.
ती माझी पत्नी आहे.
That's my wife.
Ram घरी आहे का?
Is Ram at home?
Ram असेल.
It must be Ram.
ते तुझे पुस्तक आहे.
It's your book.
माझे नाव गंगाधर आहे.
My name is Gangadhar.
मी आता कुठे आहे?
Where am I now?
हे काही नवीन नाही.
This isn't new.
ती बोलत आहे.
She is talking.
ते पाहुणे आहेत.
They're guests.
ते आत आहेत.
They're inside.
ते खोटं होतं का?
Was that a lie?
Ganesh आपल्या बरोबर आहे का?
Is Ganesh with us?
आम्ही तुला फसवलं.
We tricked you.
धन्यवाद मित्रांनो.